आज नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती आसिमा मित्तल यांनी आजपासून जनतेशी संवाद हा एक नवीन कार्यक्रम सुरू केला. नेहमी पूर्ण जिल्ह्यातून माझ्याकडे तक्रार येत होत्या की अधिकारी वरिष्ठ भेटत नाही, तक्रारींचं निराकरण होत नाही. म्हणून आज त्यांनी इथं एक कार्यक्रम सुरू केला की जनतेशी संवाद. ज्या ज्या तक्रारदारांच्या इथे तक्रारी आहे, आज प्रत्येकाला त्यांनी इथे बोलवलं आणि प्रत्येकाला एक फॉर्म दिला. तो फॉर्म त्याने भरून तिथे जमा केला आणि प्रत्येकाला त्या अनुक्रमे त्यांनी तिथे बोलवून सगळ्यांसमोर आणि सगळ्या विभागाचे अधिकारी त्यांच्याबरोबर बसलेले होते आणि मग त्यांनी ते प्रश्न प्रत्येकाचे मार्गी लावले, ऐकून घेतले. त्याबद्दल मी मुख्य कार्यकारी अधिकारी असीमा मित्तल मॅडमचे मी या ठिकाणी आभार मानतो की एक नवीन पायंडा हे असा अधिकाऱ्यांनी पुढे येऊन काहीतरी नवीन सुरू केलं पाहिजे. म्हणजे नागरिकांना वेळेवर अधिकारी कोणी भेटत नाही, उडवाउडीचे उत्तर देतात वगैरे, त्यांचे प्रश्न सुटत नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी असीमा मित्तल मॅडमचे आभार मानेल की तुम्ही जो जनतेशी संवाद कार्यक्रम सुरू केला आहे ना, तो आता दर महिन्याला एखाद्या तारखेला राहू द्या. म्हणजे ह्या तालुक्यामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये कोणाच्या तक्रारी पेंडिंग राहणार नाही. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.